नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मूग डाळ ढोकळा. मूग डाळ ढोकळा बनवण्यासाठी आपण एक वाटी मूग डाळ भिजत घातले, तीन चार तास झालेले आहेत. मूग डाळ आपली भिजलेली आहे. मूग डाळ बाजूला ठेवून आपण घेणार आहे रवा. दोन चम्मच आपण रवा घेतला आहे. आता आपण दही टाकून घेणार आहे. दोन चम्मच आपण दही घेतलं आहे. दही आणि रवा आपल्याला मिक्स मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. दही आणि रवा मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं मिक्सर झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेणार आहे. डाळ मिक्सरला लावून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला डाळ मिक्सरला लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने डाळ आपली झालेली आहे. डाळ जे बारीक करून घेतलेले आहे आपण आता ते दोन्ही पण मिश्रण एकजीव करून घेऊया. रवाचं आणि दह्याचं जे मिश्रण होतं त्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. दोन्ही पण मिश्रण एकजीव करून घेऊया. मूग डाळ ढोकळा खूप चवीला पण छान लागतो आणि खूप पौष्टिक असा असतो. सकाळी संध्याकाळी आपण नाश्त्याला बनवू शकतो. मिश्रण एकजीव झालेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. खाण्याचा थोडा सोडा चिमूटभर टाकून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकून एकजीव करून घ्यायचं आहे. आता एका भांड्याला आपण तेल लावून घेणार आहे. एका भांड्याला आपण तेल लावून घेतलं आहे आणि जे पण मिश्रण आपलं तयार झालं आहे ते आपण भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. मिश्रण आपण भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपण पाणी घेऊया आणि भांडं त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. आता गॅसवरती फास्ट गॅसवरती आपल्याला पंधरा ते वीस मिनिट वाफवून घ्यायचं आहे.
पंधरा ते वीस मिनिट झाली आहे. आता बघूया आपण. हे बघा किती छान असा सॉफ्ट असा झालेला आहे. भांड्यामधून आपल्याला ढोकळा काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये आणि मीडियम असे काप करून घ्यायचे आहेत. ढोकळ्याला द्यायसाठी आपल्याला तडका पण बनवून घ्यायचा आहे. जिरा, मोहरी, मिरची आणि कढीपत्ता असा तडका आपल्याला करून घ्यायचा आहे. ढोकळ्याचे मीडियम साईजचे काप करून आपण घेणार आहे. बघा किती छान असं झालं आहे, सॉफ्ट असा, खूप छान असा खायला लागतो. लहान मुलं पण खूप आवडीने खातात. काप करून झालेले आहेत. आता तडका दिलेला आपण टाकून घेऊया. खूप छान असा खायला लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.